नमस्कार मित्रांनो, आगरी लाईफ या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज झी मराठीच्या सौजन्याने आपल्या पालीतील लाडके व्यक्तिमत्व श्री प्रकाशदादा कारखानीस आणि सौ शुभांगी प्रकाश कारखानीस आयोजित खेळ महिलांचा उत्सव मनोरंजनाचा, महिलांसाठी फनी गेम्स व विविध स्पर्धा आयोजित केले आहे. तर चला पाहूया हे खेळ आणि मनोरंजनाचे कार्यक्रम कसे होत आहेत ते. तर तुम्ही पाहू शकता, खूप साऱ्या महिला जमायला सुरुवात झालेली आहे आणि आता थोड्याच वेळात हा खेळ चालू होणार आहे. तर चला पाहूया काय खेळ आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका.
सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे या कार्यक्रमाबद्दल मी थोडक्यात माहिती देतो. झी मराठी प्रस्तुत आता कसं वाटतंय सिटीत गाव गाजतंय, चल भावा सिटीत. आता या कार्यक्रमाची सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे हा कार्यक्रम पूर्ण होस्ट केला जातोय. कोण करतंय होस्ट? कोण करतंय? जोरात जोरात. आता तुम्ही मला सांगा, एवढ्या मोठ्या चित्रपटातून काम करून पुन्हा एकदा झी मराठीवर श्रेयस तळपदेंना आपण बघतोय. आणि याचं वैशिष्ट्य असं आहे की जी काही खेड्यातली मुलं आहेत त्यांना, त्या 12-13 मुलांना शहरातल्या ज्या मुली आहेत त्या त्यांचं मेकओव्हर चेंजओव्हर करणार आहेत. तुम्ही बघत असाल 15 मार्च पासून झी मराठीवर रात्री 9:30 वाजता चल भावा सिटीत, आता कसं वाटतंय सिटीत गाव गाजतंय. मला आता मी गेमला सुरुवात करणार आहे. दोघी जणी इकडे यायच्या, दोघी जणींनी, आणि माझा गेम इथं आल्यानंतर मी सांगणार आहे. इथं आल्यानंतर गेम मी सांगणार आहे. दोघी जणी या.
पण मेकओव्हरला लाजतंय, बैलगाडा पळवण्याला विमानाला बिचकतंय.
गावरान या मुलांना कसं करणार जेंटलमन? टास्क करून कंप्लीट मुली होणार का नंबर वन?
हे वर्तुळ सोबत काम तरी
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. एवढ्या सगळ्या ह्याच्यात पहिल्यांदा एवढी रिंग फिरली बरं का. पूर्ण इतकी आपलं माझ्या मते पाचवं शहर आहे ना, पाचव्या या पूर्ण याच्यामध्ये पहिल्यांदा एवढी. एकदा खरंच जोरदार. इकडे या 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 या. पालीचे बहुतेक सगळे रेकॉर्ड ब्रेक होणार आहे पालीचे. काय नाव तुझं?
पूर्वा नरेश गणवे.
पूर्वा, मला सांग हे कसं वाटलं? म्हणजे एकतर झी मराठी तुमच्या पालीमध्ये आलंय, आपल्या पालीमध्ये असं म्हणतो मी. आता तुम्ही सगळ्यांनी मला आपलंसं केलं, त्यामुळे मग आपल्या पालीमध्ये आलंय. आणि मला इथं तो डोंगर दिसतोय ना, तो असा गणपती मागं उभारलाय आणि तो माझ्याकडे बघतोय असंच मला वाटतंय. तुला कसं वाटतंय?
मला पहिले अभिनंदन करायचं कारखानीस काकींचं की त्यांनी हा कार्यक्रम आमच्यासाठी उपलब्ध करून दिला आणि झी मराठीचे खूप खूप धन्यवाद, कारण त्यांनी इथे आले म्हणून त्याबद्दल मला खूप छान वाटते हा कार्यक्रमात येऊन.
हा तर जस्ट ट्रायल आहे, आपण हे ट्रायलसाठी म्हणून आलेलो आहे. पुढच्या वेळेला ना मी नक्की तुम्हाला खात्री देतो, आजची ही संख्या बघून पुढच्या वेळेला नक्की इथं सेलिब्रिटी घेऊन मी स्वतः इथं येणार. आणि पूर्वासाठी खरंच जोरदार टाळ्या, कारण तिनं रेकॉर्ड ब्रेक रिंग फिरवलेली आहे. योगा वगैरे करतीस का तू?
नाही नाही, योगा नाही करत.
स्पोर्ट्स, जिम्नॅस्टिक?
काहीच नाही करत.
पण तरी सुद्धा फर्स्ट टाइम करतेय. व्हेरी गुड, खूप छान. तुला बघ, 5 ते 6 महिला ज्यांनी आतापर्यंत भाग घेतला नाही अशा या, म्हणजे सगळ्यांनाच खेळता येईल. 5 ते 6 महिलांनी इथे यायचंय. अच्छा, रेडी आहेत सगळे? बघा, इकडे उभा राहा. मी तिकडनं तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे. त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला बरोबर द्यायची आहेत आणि त्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही जर बरोबर दिलीत आणि याच्यातली 2 उत्तरं कोणाची बरोबर येतील त्यांना मिळणार आहे झी मराठीकडनं एक भेटवस्तू. तयार आहात? नक्की तयार आहे? माझ्याकडं एक वस्तू आहे, ती वस्तू मी दाखवल्यानंतर त्याचं मराठीतलं आणि इंग्लिशमधलं नाव सांगायचंय. आपण खेळ सुद्धा थोडे शहरी स्टाईलचेच खेळायचे, ठीक आहे? बघा, पटकन हात वर करायचा आणि उत्तर द्यायचं, कारण मी जर उत्तर सांगायला सांगितलं ना सगळेजण एकदम उत्तर देतात. हात वर करून उत्तर द्यायचं, बाकी तुम्ही कोणी फोडू नका, ठीक आहे? चला, 1 2 3 स्टार्ट. त्यांचा हात पहिला वर आला.
भोपळी मिरची. कॅप्सिकम आणि भोपळी मिरची.
हा, ह्या मिरचीचं वैशिष्ट्य आहे बरं का, याला कोणी ढबू मिरची म्हणतं, कोणी भोपळी मिरची म्हणतं, सिमला मिरची म्हणतं. मराठीत सुद्धा नावं भरपूर आहेत, पण इंग्लिशमध्ये बिचारीचं एकच नाव आहे, कॅप्सिकम. पिझ्झा खात असाल ना तुम्ही? हा, कॅप्सिकम पिझ्झा, त्यामुळे ते लगेच लक्षात आलं. ठीक आहे, बघा त्यांचं एक उत्तर बरोबर आलेलं आहे. आता माझा पुढचा प्रश्न आहे.
माझा पुढचा प्रश्न आहे, मी आता जी वस्तू दाखवतो त्याचं इंग्लिश आणि मराठी असं दोन्ही नाव सांगायचंय, ठीक आहे? आता तिकडनं दिसलं नाही म्हणतात म्हणून मी थोडं पुढं आलोय. हे बघा.
कॅरेट आणि गाजर.
एकदम बरोबर आहे. याला काय म्हणतात? कॅरेट. आणि मराठी काय आहे? गाजर. त्यांनी दोन्ही प्रश्नांची उत्तरं बरोबर दिलेली आहेत, पण आत्ताच्या या भागाच्या या विनर आहेत. तुमचं नाव काय?
जान्हवी शिंदे.
जान्हवीताई, कसं वाटतंय आता? कसं वाटतंय?
छान वाटतंय.
नाही, मी आता या टायटलचं हे विचारतोय, आता कसं वाटतंय?
city आल्यासारखं वाटतंय.
सिटीत आल्यासारखं वाटतंय म्हणजे. ठीक आहे, सिटीत आल्यासारखं. तुम्ही स्थानापन्न व्हायचं सगळ्यांनी. माझा पुढचा गेम पण मी सुरू करणार आहे. मी वेगवेगळ्या टोनमध्ये म्हणणार आहे, तुम्ही त्याच टोनमध्ये मला रिॲक्शन्स द्यायच्या आहेत आणि माझ्या फेशियल रिॲक्शनवर तुम्ही ऍक्शन द्यायच्यात, ठीक आहे? आता कसं वाटतंय? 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 अहो, आता कसं वाटतंय? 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 सिटीत गाव गाजतंय मध्ये सगळ्यांचं मी सहर्ष स्वागत करतो. चल भावा सिटीत, झी मराठीचा हा एक आगळा वेगळा उपक्रम आपण आता पालीमध्ये घेऊन आलेलो आहे आणि तुम्ही एवढ्या मस्त संख्येनं आलायत ना, तर एकदा मला असं वाटतंय की तुम्ही जोरात माझ्याबरोबर 6 वेळा मी 6 ऍक्शन बोलणार आहे, तुम्ही त्याला रिॲक्शन द्यायचे, पण आवाज जरा जास्त जोरात यायला पाहिजे बरं का. आता जरा कमी आला आवाज. चला, आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय? अहो, आता कसं वाटतंय? कसं कसं वाटतंय? आता कसं वाटतंय? खूप छान, मस्त रिॲक्शन देत आहे. आणि पुढं पुढं सरका, पुढं सरका. हा, लहान मुलं सगळी पुढे या.
सर समोरून करून दाखवतील, मग आपण शूट करणार. व्यवस्थित सगळ्यांनी करायचं, कारण की ही रील्स आपण झी मराठीच्या सोशल मीडिया पेजवरती अपलोड करणार आहोत. त्यामुळे सगळ्यांनी नीट लक्ष देऊन आणि व्यवस्थित स्टेप मॅच करायची.
आता दिवा पण लागलाय, त्यामुळे तुम्ही छान दिसताय सगळे. एकदा हात वर करा बरं सगळ्यांनी. हात आहेत ना सगळ्यांना? हा, आहेत आहेत बाबा. मगासपासून कोणीच करत नव्हतं. या.
उन्हात करतय लखलख, पण मेकओव्हरला लाजतंय. बैलगाड्या पळवणारा.
त्यामुळं एवढं इथं टॅलेंट भरलेलं आहे, खरंच खूप छान वाटलं, एनर्जेटिक. आणि आता मी पुन्हा 5 महिलांना इथं आमंत्रित करणार आहे. एक गेम खेळणार आहे आपण. त्या 5 महिलांचा प्रश्न मी ऐकायचा, त्याचं उत्तर हात वर करून द्यायचं, ठीक आहे? फोडायचं नाही. माझा प्रश्न आहे, बघा माझा प्रश्न काय, इकडचं सुद्धा कोणी सुद्धा उत्तर फोडणार नाही. माझा प्रश्न आहे, इस्त्रीला इंग्लिशमध्ये काय म्हणतात?
आयरन.
आयन हा करेक्ट वर्ड आहे, आयरन नाही. खूप छान उत्तर त्यांचं बरोबर आहे. तुम्ही आयरन याचा परत वर्ड वेगळा होतो, अर्थ वेगळा होतो. चला, माझा दुसरा प्रश्न बघा, नीट लक्ष द्या. करंगळी जी आहे त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात?
Little finger.
या बोटाला इंग्लिश, बघा आपल्या तोंडात वर्ड असतो पण तो सुचत नाही, आहे की नाही? गेम डोक्याला ताण देण्यासारखा. किती बायका इथं उपस्थित झालेल्या आहेत.
Lady finger.
अरे वा, एकदम बरोबर उत्तर. आता या राऊंडच्या विनर झाल्यात. आपलं नाव काय?
रोशनी नरेश गणवे.
बरं, मला सांगा कसं वाटतंय? म्हणजे मी खरा खरा प्रश्न विचारतोय.
आज खरोखर छान वाटतंय, कारण आज जो तुम्ही आम्हाला प्लॅटफॉर्म जो तयार करून दिलाय त्यामुळे आम्हाला पण एक म्हणजे दिवसभराच्या याच्यामधून आम्हाला पण एक थोडा वेळ मिळतो. आमच्यासाठी स्वतःसाठी वेळ काढायला मिळतच नाहीये. सर्व कामं असतात, सर्व म्हणजे मुलांचं करायचं असतं, त्याच्यामध्ये हा एक विरंगुळा. आज स्वतः माझ्या मिस्टरांनी मला सांगितलं की तू जा, मी आमच्याकडे संध्याकाळी पाणी येतं, मला बोलले तू जा मी पाणी भरतो. <laughs> मला स्वतः बोलले ते मला, तू जा तू बक्षीस. आणि माझ्या मुलांनी सांगितलं मम्मी बिंदास जा, बोलते तू बक्षीस घेऊन येणार. <laughs> Okay, thank you.
खूप छान वाटतंय इथं येऊन मला. तुम्हाला कसं वाटतंय?
खूपच छान वाटतंय आणि ते आता तुम्ही आलात त्याच्यामुळे आम्हाला थोडासा वेळ मिळाला तुमच्याकडे येण्याचा इथं, नाहीतर आम्ही कशाला, आम्ही घरी कामं करत बसलो असतो. पण खरं खूप छान वाटतंय इथे येऊन.
त्यांची रिॲक्शन बघा, नाहीतर आम्ही कशाला येतोय, घरी कामं करत बसलो असतो. बघा लोकांच्या रिॲक्शन्स कशा असतात बघा. तुम्हाला कसं वाटतंय?
मला इथे छान वाटलं, कारण महिलांना घरात बाहेर पडताच येत नाही. ह्या कारणाने तुम्ही आलात आणि आम्हाला महिलांना बाहेर काढलात, त्यामुळे तुमचे खूप खूप आभार आहे.
नवरे नाही आहेत ना यांचे बरोबर आलेले, नंतर ते मला धरून बडवतील. आमच्या सगळ्या महिलांना इथं घेऊन आला, स्वयंपाक कोण तुम्ही करणार का घरी जाऊन? असं काही होणार नाही ना? अच्छा, मिस्टरांनी पाठवले, मग जेवायला ह्यांच्याकडे जायला हरकत नाहीये. तुम्हाला कसं वाटतंय?
छान वाटतंय, छान वाटतंय.
एवढंच बोलणार, एवढंच बोलणार, छान वाटतंय. तुमचं काय मत आहे?
म्हणजे बायकांना म्हणजे असं असतं की रांधा वाडा उष्टी काढा, याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. मग तुम्ही ते आलात, आम्हाला तर एनर्जी आली ना तशी, खूप छान वाटतं. हो,
तुमच्या रिॲक्शन द्या बरं, आता कसं वाटतंय? मी विचारतो तुम्हाला. त्यांनी इतकी मस्त रिॲक्शन दिली होती, तशीच त्या रिॲक्शन देणार आहेत. आता कसं वाटतंय?
सिटीत गाव गाजतंय,
आता तुमचं गावाचं नाव घ्यायचं आणि बोलायचं. आता कसं वाटतंय कळलं का? हा, आता कसं वाटतंय?
पालीत city गाजतेय. पाली गाव आहे ना, पालीत city गाजते.
अगदी बरोबर, आमचं गाव आहे, पालीत city गाजतीये म्हणतात. अगदी बरोबर आहे तुमचं, खूप छान उत्तर दिली. सगळ्यांनी स्थानापन्न व्हायचंय. आणि मला सगळ्यात छान वाटतंय म्हणजे ज्यांनी ज्यांनी बक्षिसं मिळवलीत ना त्यांना आधी मी बक्षिसं देतो, आणि ज्यांच्यामुळं मी इथं आलो त्यांना मला खरं तर त्यांचं फेलिसिटेशन आधी करायचंय. तर कारखानीस मॅडमना मी विनंती करतो की त्यांनी माझ्या इथं समोर व्यासपीठासमोर यायचंय, कारण त्यांच्यामुळं फक्त त्याबरोबर कारखानीस परिवार, हो माझी ओळख झाली आहे त्यांची आल्यानंतरच. खूप छान अशा पद्धतीनं यांना आपण इथं आमंत्रित केलं सगळ्या महिलांना. आता मला तुम्हाला विचारायचंय, आता तुम्हाला कसं वाटतंय?
खूपच छान वाटतंय. तुम्ही पालीमध्ये आलात, खूप आनंद वाटतोय आणि महिलांना तेवढा वेळ मिळाला. रोजच्या रहाट गाड्यामध्ये त्यांना वेळ मिळत नाही आणि मोठ्या समूहाने जमल्यात, त्याच्यामुळे त्यांचे आभार मानते मी. आमच्या विनंतीला मान देऊन त्या आल्या.
आई, तुम्हाला कसं वाटतंय?
मला प्रथमतः सांगायचं की इथे उन्हाचा एवढा प्रचंड कडाका असतो. आमचा हा पालीचा किल्ला आहे, हा खूप तापतो, पण एवढ्या सुद्धा उन्हातून आणि आता सगळ्यांची उन्हाळ्याची कामं चालू असतात आणि ती सगळी टाकून भराभर आपलं स्वयंपाक पाणी आटपून सगळ्या महिला आल्या, आमच्या विनंतीला मान दिलात आणि त्यांनी सुद्धा इथे खूप एन्जॉय केलाय आणि आमचं पालीचं नाव रोशन झालेलं आहे, याचा मला खूप आनंद वाटतोय.
मी त्यांचं एक गुलाब पुष्प देऊन त्यांचं इथं स्वागत करतोय आणि सत्कार करतोय. खरोखरी मला असं वाटतंय, मी मयूर सर या ना, नाही नाही या या या, अहो मी आहेच की इकडं, या <laughs> या हो या या 2 मिनिट. मी पहिल्यांदाच त्यांना भेटलो, पहिल्यांदाच त्यांच्या दुकानावर आम्ही भेट घेतली. म्हणजे इतका उत्साह होता, म्हणजे कोणासाठी काय करावं हा उत्साह त्यांच्याकडे बघून मला असं जाणवलं की मी अख्खा महाराष्ट्र फिरत असतो, पण आपण घेऊया इथं, तुम्ही मला सांगा, ती मी मदत तुम्हाला करायला तयार आहे, असं म्हणून स्वतः माझ्याबरोबर ते गाडीत आले. त्यांनी जागा दाखवली, तुम्हाला कुठं पाहिजे तिथं हा कार्यक्रम घ्या असं सांगितलं. हा माझा आजचा हा जो पहिला कार्यक्रम झालाय, मी तुम्हाला आश्वासन देतो याच्या पुढचे सगळे कार्यक्रम पालीत घेऊन येतो मी, आणि विथ सेलिब्रिटी बरं का, सेलिब्रिटी सुद्धा इथं पालीत येतील याची मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि त्यांनी खरंच खूप कष्ट घेतले, तुमचे कष्ट इथं दिसतायत मला. तर मला त्या तिघांचाही एक गुलाब पुष्प देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. Thank you so much madam. त्याचबरोबर कारखानीस मॅडम, ज्यांचं कार्य खूप मोठं आहे, कार्यक्षेत्र पण खूप मोठं आहे. मी आल्यानंतर सगळी माहिती घेत असतो मॅडम, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार आणि तुमचे आशीर्वाद आमच्यासाठी सगळ्यात महत्वाचं आहे. अच्छा, ओके. आणि माझे मित्र मयूर कारखानीस, त्यांचंही मी मनपूर्वक आभार मानतो. खूप छान वाटलं आणि एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत कारखानीस आईंसाठी. मी पण तुम्हाला आईच म्हणू शकतो, कारण माझी आई तुमच्यासारखीच दिसती आणि माझं पण नाव मयुरेशच आहे. <laughs> त्यामुळं एकदा जोरदार टाळ्या करायला पाहिजेत.
राईस फूड करून टाकला की पोराने.
मुलं 12 आहेत पण मुली मात्र 13 आहेत. आता कुणाची जोडी?
ताशावर नाचणार पार्टी मध्ये उचल विमानाला बिचकताय.
गावरान या मुलांना कसं करणार जेंटलमन?